नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये मागील वर्षी आर्थिक नुकसान झालेल्या कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5000 रुपये प्रमाणे द्यायच्या मदतीची प्रक्रिया आज मंत्रालयात बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांनी संबंधित बैठक घेऊन अंतिम करण्यात आलेली आहे. याद्वारे सुमारे 91 लाख हेक्टरवरील 83 लाख शेतकऱ्यांना 4192 कोटी अनुदान वितरित केले जातील, असं यावेळी धनंजय मुंडे यांनी सांगितलं. या अनुदानाचे वितरण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्याचे नियोजित केले जात आहे. तत्पूर्वी याबाबतच्या सर्व तांत्रिक बाबी पूर्ण करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत, असं देखील यावेळी धनंजय मुंडे म्हणाले आहेत. यापूर्वी सोयाबीनचे बंपर उत्पन्न अपेक्षित असून शासनाकडून नाफेड NCCF मार्फत सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र सुरू करण्याची प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करावी, असे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आजच्या बैठकीत संबंधितांना दिलेले आहेत. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.